पक्षाचे सतरा लोकसभा मतदारसंघात शिलेदार निश्चित झाल्याची माहिती न्यूज एटीन लोकमतला सूत्रांनी दिली आहे. तर आज या सतरा जागांवरील उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असून ठाकरे गटाची उमेदवारी यादी जाहीर होणार आहे. शिरूरचे माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील आज राष्ट्रवादीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. यावेळी मंचरमध्ये आढळराव पाटलांच्या प्रवेशासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. ajit pawar आणि sunil tatkare यांच्या उपस्थितीमध्ये ते प्रवेश करणार आहेत. तर आगामी काळात आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे असा लढतीचा सामना रंगणार आहे. अजित पवारांनी पुण्यामध्ये राष्ट्रवादीचे मंत्री आणि आमदारांची बैठक बोलावली आहे. मात्र या बैठकीला नाराज असलेले निलेश लंके उपस्थित राहणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर राष्ट्रवादीकडून अद्यापही उमेदवार जाहीर करण्यात आलेले नाहीयेत. त्यातच राष्ट्रवादी किती जागा लढणार हे देखील अद्याप अस्पष्ट आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या या बैठकीकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. नाशिक लोकसभेच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. एकीकडे दादा भुसे, छगन भुजबळ हे देखील या जागेसाठी आग्रही आहेत, तर दुसरीकडे भाजप देखील ही जागा सोडणार नसल्याचं चित्र आहे. त्याच पार्श्वभूमीवर भाजपच्या शिष्टमंडळानं फडणवीसांची भेट घेतली आणि त्यामुळे आता नाशिकची जागा नक्की कुणाला मिळणार याकडे लक्ष आहे. विदर्भात लोकसभा उमेदवारांची अर्ज भरण्याची लगबग पाहायला मिळते. नागपुरात विकास ठाकरे तर चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अमरावतीच्या जागेचा तिढा वाढण्याची शक्यता आहे. अमरावतीतून उमेदवार देण्याची बच्चू कडूंनी घोषणा केली आहे. त्यामुळे बच्चू कडू महायुतीमध्ये बाहेर पडण्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वच महायुतीतील घटक पक्षांचं बच्चू कडूंच्या भूमिकेकडे लक्ष आहे. अमरावतीच्या अंतर्गत ज्या घटना घडल्या त्यामुळे बच्चू कडू नाराज आहेत. मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बच्चू कडूंची नाराजी नक्की दूर करतील आणि ते महायुतीतच राहतील असा विश्वास मंत्री gulabrao patil यांनी व्यक्त केला आहे. मालेगाव मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात उष्णतेची लाट पाहायला मिळते. तापमानात मोठी वाढ झाल्यानं नागरिकांना उन्हाच्या झळांचा त्रास सहन करावा लागतोय. दुपारच्या वेळेस रस्ते देखील ओस पडलेले पाहायला मिळत आहेत. तर उन्हापासून काही अंशी दिलासा मिळावा यासाठी नागरिकांचा शीतपेयांकडे कल वाढलाय. त्यामुळे रसवंती गृह आणि शीतपेयांचा व्यवसाय करणाऱ्यांना अच्छे दिन आले. महाराष्ट्र सीईटी सेलनं सीईटी परीक्षा एप्रिल ऐवजी मे महिन्यात घेण्याच्या घेण्याचा निर्णय घेतल्यामुळे खरं तर नीट आणि सीईटी परीक्षा एकाच दिवशी आली होती. मात्र विद्यार्थ्यांचा गोंधळ लक्षात घेऊन आता पाच मे रोजी होणारी सीईटी परीक्षा रद्द करण्यात आली असून लवकरच नवी तारीख जाहीर केली जाणार आहे. राज्यात यंदा मार्च अखेरच पाणीबाणीची स्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील धरणांमध्ये जेमतेम चाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक असून गेल्या वर्षी याच दिवशी छप्पन्न टक्के पाणीसाठा शिल्लक होता. देशातील पहिलं ग्रीनफील्ड विमानतळ नवी मुंबईमध्ये उभारलं जात असून एकतीस मार्च दोन हजार पंचवीस म्हणजेच पुढच्या वर्षी या विमानतळावरून पहिलं टेक ऑफ होणार आहे. विमानतळाचं काम त्रेसष्ट टक्के पूर्ण झाल्याचा दावा सिडकोनं केला आहे. राज्यातील तापमानात मोठी वाढ झाली असून अकोल्यात सर्वाधिक एक्केचाळीस अंश तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील उष्णतेच्या झळा पुढील चार दिवस कायम राहण्याचा अंदाज आहे. कमाल तापमानात सरासरी दोन अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे.
होळीसाठी सुरू करण्यात आलेल्या नागपूर मडगाव कोकण विशेष रेल्वे गाड्यांची सेवा सप्टेंबरपर्यंत सुरू ठेवण्यात येणार आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी रेल्वे प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. कुलाबा वांद्रे सिप्झ मेट्रो तीन प्रकल्पाच्या स्थानकांसाठी तोडलेल्या दोनशे सत्तावन्न झाडांपैकी एकशे एकोणीस झाडांचंच पुनर्रोपण करण्याचा प्रस्ताव एम एम आर सी एलनं उच्च न्यायालयातील समितीसमोर ठेवलेला आहे. त्यातही ही झाडं जगण्याची शक्यता अवघी पस्तीस टक्के इतकीच आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात धरणातील पाणीसाठा बत्तीस पूर्णांक बत्तीस टक्क्यांपर्यंत खाली आलाय. हा गेल्या तीन वर्षातील निच्चांक असून केवळ दीड ते दोन महिनेच हा पाणी पुरणार आहे आणि जूनमध्ये पुरेसा पाऊस पडला नाही तर जुलैपर्यंत पाणी पुरवण्याचं खडतर आव्हान महापालिकेसमोर असेल. कोकणातील एकशे पाच गावातील विकासासाठी राज्य सरकारनं एम एस आर डी सीची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून नियुक्ती केलेली आहे. त्यानुसार पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात तेरा विकास केंद्र विकसित केली जाणार आहेत. उन्हाळी सुट्टीसाठी धाराशिवमधून अतिरिक्त चाळीस एस टी बस सोडण्याचा निर्णय महामंडळानं घेतला आहे. मुंबई, पुण्यासह राज्यातील प्रमुख पर्यटन स्थळांना जाण्यासाठी ज्यादा बसेसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. बदलापूरजवळील गोरेगाव भागात नऊ वर्षाच्या मुलाचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी बदलापूर ग्रामीण पोलिसांनी अवघ्या चार तासात सलमान आणि सफवान या दोघांना अटक केली आहे, तर चार जणांना ताब्यात घेतलेलं आहे. उल्हासनगरमध्ये धक्कादायक प्रकार समोर आलाय. बहिणीला छेडल्याचा जाब विचारला म्हणून सात ते आठ जणांच्या टोळक्यानं तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. मारहाण केल्यानंतर तरुणाच्या खिशात असलेले दहा हजार घेऊन आरोपींनी पळ काढला. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून आरोपींचा शोध घेतला जातोय. कल्याण डोंबिवली महापालिकेनं चार मजली अनधिकृत इमारतीवर तोडक कारवाई केली आहे. कल्याण पूर्वेतील अडवली ढोकली परिसरात ही इमारत उभारण्यात आली होती. केडीएमसी प्रशासनाला याची माहिती मिळताच तोडक कारवाई करण्यात आली आहे. धाराशिवमध्ये झालेला अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या कांद्याचं अनुदान अजूनही शेतकऱ्यांना मिळालेलं नाहीये. जवळपास पाच हजार शेतकऱ्यांचं दहा कोटी सात लाख रुपयांचं अनुदान रखडलंय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलेत. नागपुरातील आयनॉक्स या चित्रपटगृहात सावरकर या चित्रपटाच्या वेळी तांत्रिक अडचणींमुळे इंटरव्हल नंतर चित्रपट बंद पडला. त्यामुळे संतप्त झालेल्या प्रेक्षकांनी गोंधळ घातला. पैसे परत करण्याची प्रेक्षकांनी मागणी केली. त्यानुसार काही प्रेक्षकांचे तिकिटाचे पैसे परत करण्यात आले. महायुतीकडून महादेव जानकर हे बारामतीचे उमेदवार असतील अशा चर्चा समोर येत आहेत. दरम्यान या चर्चांमध्ये तथ्य नसून विरोधक अशा खोट्या बातम्या पसरवत असून सुनेत्रा पवारच बारामतीच्या उमेदवार असतील असं मत अमोल मिटकरी यांनी व्यक्त केलंय.
रासपला एक जागा देण्याचा निर्णय झाला असून जानकरांच्या उमेदवारीबाबत लवकरच कळेल हे कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार हे लवकरच जाहीर होईल असं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलंय. दरम्यान बारामतीमधून कोण लढणार यासंदर्भात अजित पवारच निर्णय घेतील असं महत्त्वाचं विधान shambhuraj desai यांनी केलेलं आहे. त्यामुळे बारामती लोकसभेच्या जागेवरून संभ्रम अद्यापही कायम असल्याचं चित्र आहे. पुणे काँग्रेसमध्ये आता कोणतीही नाराजी नसल्याचं balasaheb thorat यांनी सांगितलंय. सर्वजण आता एक दिलानं रवी धंगेकर यांचा प्रचार करतील असं थोरात यांनी म्हटलंय. तसंच वंचितसोबत सकारात्मक चर्चा सुरू असून योग्य तो तोडगा निघेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. थोरातांनी आश्वासन दिलं असलं तरी पुणे काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरूच आहे. उमेदवारीवरून नाराज असलेले आबा बागुल बैठकीला गैरहजर होते. काँग्रेस नेते balasaheb thorat यांनी पुण्यामध्ये काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. शहर काँग्रेसमधील नाराजी दूर करण्यासाठी थोरातांनी ही बैठक बोलावली. महादेव जानकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून युटर्न घेतल्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या अभयसिंग जगताप यांनी माढा मतदारसंघावर दावा केलाय. माढा लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी आपल्यालाच मिळणार असा विश्वास अभयसिंग जगताप यांनी व्यक्त केला. माढा लोकसभा मतदारसंघाच्या जागेवरून महायुतीमध्ये नाराजी नाट्य अद्यापही सुरू आहे. रणजित सिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीवरून नाराज असलेल्या शिवसेनेकडून उमेदवार बदलाची मागणी केली जाते. abhijit bichukale यांनी सातारा लोकसभेतून लढणार असल्याचं जाहीर केलंय. मी कुणाच्या दारात जात नाही, कुणाची हुजरेगिरी करत नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा मीच खरा वैचारिक वारसदार आहे असं ते म्हटले. ज्येष्ठ नेते sharad pawar आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी आपण केलेल्या कामाचा कधीही गवा केला नाही आणि मात्र काही लोक काम न करता फक्त गवगवाच करतात असा टोला अजित पवारांच्या वहिनी sharmila pawar यांनी लगावलाय. तुतारी चिन्ह हे यशाचं चिन्ह असून सुप्रिया सुळेंना पाठिंबा द्या असं आवाहन त्यांनी केलंय. लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही प्रणिती शिंदे यांचा प्रचार करू, मात्र विधानसभेची सोलापूर शहर मध्य मतदारसंघाची जागा आम्हाला द्या अशी मागणी माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांनी केलेली आहे. प्रणिती शिंदेंनी सर्व मित्रपक्षांना सोबत घेऊन काम करावं, अन्यथा त्यांना अडचणींचा सामना करावा लागेल असा इशारा देखील त्यांनी दिलाय. शिर्डीचे खासदार सदाशिव लोखंडे यांनी उद्धव ठाकरेंसह भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. उद्धव ठाकरेंनी अडीच वर्षात कुणाचंच काम केलं नाही आणि आता आम्हाला गद्दार म्हणतायत, तर तुपामध्ये पैसे खाणार खासदार पाहिजे का, काम करणारा खासदार हवा असं म्हणत त्यांनी महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर निशाणा साधला. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज चौकात महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून राम सातपुतेंचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांकडून फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. काँग्रेस प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी यांनी संतोष बांगर यांच्यावर सडकून टीका केलेली आहे. संतोष बांगर म्हणजे महाराष्ट्र विधानसभेला लागलेली कीड आहे असं म्हणत त्यांनी बांगर यांच्यावर निशाणा साधला.
माहेरून दोन लाख घेऊन येण्याची मागणी करत गर्भवती स्त्रीचा छळ करण्यात आल्याची घटना बीडमध्ये घडलेली आहे. गर्भवतीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यानं रक्तस्राव झाला, त्यामुळे गर्भपात करावा लागल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी पीडितेच्या बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पीडितेची सासू, दीर आणि पतीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. नांदेड अर्धापूर मार्गावरील पिंपळगाव फाट्याजवळ सर्व्हिसिंग सेंटरला आग लागल्याची घटना घडली. या आगीमध्ये दोन कार आणि सर्व्हिसिंग सेंटरमधील लाखोंचं साहित्य जळून खाक झालंय. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. जालन्यामध्ये दोन जणांवर लाठ्या काठ्या आणि तलवारीनं हल्ला करण्यात आला. या प्रकरणी सहा जणांविरोधात सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील इरळी येथे एमडी ड्रग्जच्या साठ्यावर कारवाई करण्यात आली आहे. मुंबई क्राईम ब्रांच आणि सांगली पोलिसांच्या वतीनं छापा टाकत मोठ्या प्रमाणात एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आले. नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातल्या राजूरवाडी पारधी तांड्यावर दोन गटात जोरदार हाणामारी झाली. होळी साजरी करत अचानक दोन गटांमध्ये शाब्दिक वाद झाला. या वादानंतर दोन्ही गटातील अनेक जणांनी एकमेकांवर लाठीकाठी आणि दगडांनी हल्ला केला. या हल्ल्यामध्ये पाच जण जखमी झालेत. महाबळेश्वरच्या आंबेनळी घाटात टेम्पोची टेस्ट ड्राईव्ह घेत असताना भीषण अपघात झाला. मेटतळे गावाजवळील सुमारे चारशे फूट खोल दरीत हा टेम्पो कोसळला. या अपघातात चालक गंभीर जखमी असल्याची माहिती मिळते. हापूस आंब्याच्या नावाखाली केरळच्या हापूसची विक्री होत असल्याचं समोर आलंय. कमी किमतीत मिळणारा केरळ हापूस देवगड हापूस प्रमाणेच दिसत असल्यानं ही फसवणूक केली जाते आणि त्यामुळे ग्राहकांनी सावध राहण्याचं आवाहन करण्यात येते. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूरमध्ये फाल्गुन पौर्णिमेला गंगामाईचं आगमन झालं. दरम्यान गंगेचा मूळ प्रवाह प्रवाहित झाला असून काशी कुंडासह गंगा स्थळावरील सर्व चौदाही कुंडांमध्ये पाणी आलंय. त्यामुळे आता भाविकांना गंगा स्नानाचा आनंद घेता येणार आहे. दौंड तालुक्यातील बेटवाडी येथील महिला पाण्यासाठी आक्रमक झालेल्या आहेत. गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यानं महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. जोपर्यंत पाणी प्रश्न सुरळीत होणार नाही तोपर्यंत मतदानावर बहिष्कार टाकत नेत्यांना गावबंदी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर महापालिकेनं नागरिकांना कराबाबत माहिती मिळण्यासाठी ऑनलाईन कॅल्क्युलेटर उपलब्ध करून दिलेले आहेत. महापालिकेच्या वेबसाईटवर ही सेवा उपलब्ध असून पंधरा दिवसात पाच हजार एकशे साठ जणांनी याद्वारे कराची क्रॉस तपासणी केली. आतापर्यंत यासंदर्भात एकही तक्रार आली नसल्याचं निदर्शनास आलंय. मुळशीमध्ये भात उत्पादक शेतकऱ्यांना भाताच्या पेढ्या अंगणात ठेवल्या होत्या आणि त्याला अचानक आग लागल्यानं या आगीमध्ये भाताच्या तीन पेंड्या जळून खाक झाल्यात. यामध्ये जवळपास शेतकऱ्यांचं पन्नास हजारांचं नुकसान झालंय. त्यामुळे कृषी विभागाकडून मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.